आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी.
गुरु मिला, गुरु का सोना दरबार मिला. हा जीव जो आहे मनुष्य जीव हा स्वतंत्र आहे, म्हणून त्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून वेगळा निवडून बाजूला काढलेला आहे. आणि म्हणून त्याला म्हटलंय नरदेह, नर करणी करे तो नरका नारायण बन जाय. गुरुने आपलं शरीर जरी त्यागलं, शरीराचा त्याग केला तरी त्यांची अनुभूती आल्याशिवाय, त्यांची प्रचिती आल्याशिवाय राहणारच नाही. तेच सद्गुरू. म्हणून भाविको, गुरूंकडे कधी माणूस म्हणून बघायचं नसतं, कारण तुम्ही जे बघत असता ते चर्मचक्षुनी बघत असता आणि चर्मचक्षू नेहमी त्या गुरूंमधले दोष तुम्हाला दाखवत असतात.
गुरुपौर्णिमेचा आनंदी आनंद, गुरुपौर्णिमेचा आनंदी आनंद, गुरु हेची ब्रह्म परमानंद.
नमस्कार सगळ्यांना, श्री गुरुदेव सगळ्यांना. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि सगळ्यात पहिले तर मी माझ्या आईला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते. आई ही पहिला गुरु आहे आणि नंतर मी करून घेतलेले माझे स्वामी आहेत ते गुरु आहेत, तर त्यांना पण मी नमस्कार करते. आज गुरुपौर्णिमेचं सगळेजण रत्नागिरीला गेलेले आहेत, आई गेलेली आहे, लहान मावशी गेलेली आहे आणि मला काही जायला भेटलं नाही. तर आई वडील हे सगळ्यात पहिले गुरु असतात, तर आई वडिलांना पहिले गुरु मानलेला आहे मी. आईने दुनिया दाखवली म्हणून मी, आईने जन्म दिला म्हणून दुनिया बघितली. तर आईला परत एकदा गुरुपौर्णिमेच्या शुभे खूप खूप शुभेच्छा. आई तुझ्या पोटी जन्म घ्यायला नेहमी नेहमी आवडेल मला, आणि नेहमी तूच माझी आई म्हणून नेहमी तूच माझी आई असावी असं पण वाटतं मला. कारण ज्या त्यावेळेस ज्या ज्या वेळेस समजायचं होतं आईचं प्रेम त्यावेळेस समजलं नाही, अल्लड वय असतं, तर ते जे काही मागच्या चुका वगैरे झाल्या असतील तर मी आईला क्षमा मागते खूप. आई खरंच मला माझ्याकडून काही लहान छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तर मी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुला माफी मागते आणि मला माफ कर, तू मोठ्या मनाने माफ करशीलच, कारण आई ही लेकरांच्या पोटात चुका सगळ्या पोटात घालते. तर मी खरंच परत एकदा तुला माफी मागते हात जोडून, अगदी काय छोट्या मोठ्या चुका झाल्या असेल माझ्याकडनं तर. आणि परत तुला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आई विना जगणे हे मुश्किल आहे खरंच, नेहमी मी हेच म्हणते, कारण मी स्वतः आईला सोडून कुठंच राहिलेली नाही आणि मला जमत पण नाही. तर चला परत एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि आज काही सकाळचाच मेनू आहे, पोहे मस्त बनवत आहे, तर पोह्याची रेसिपी बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला स्टार्ट करू आपण पोहे बनवायला आता.
हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना कसे आहेत सगळे? Good morning. तर चला, आज आहे संडे आणि आज संडे म्हणजे आपला सुट्टीचा दिवस. तर आराम काय भेटत नाही सुट्टीच्या दिवशी, उलट दुप्पट काम असतं. तर आज बनवत आहे मस्त असे झमझमीत पोहे बनवत आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त असे पोहे बनवायचे आपल्याला. तर पहिल्यांदा आपल्याला ह्या पोह्यांमध्ये थोडेसे शेंगदाणे टाकायचे, अगदी थोडेसे, कारण शेंगदाणे मी थोडेसेच टाकते कारण माझ्या मुलांना आवडत नाहीत शेंगदाणे. तर हे बघू शकताय तुम्ही, मी इथे शेंगदाणे टाकलेले आहेत. आता छान असे हे शेंगदाणे तेलात तळू द्यायचे. तर मस्तपैकी हे शेंगदाणे तळायला लागले, तळत आले की मग आपण हे करून घ्यायचे. तर हे शेंगदाणे तळले मी काढून घेणार आहे, मी पोह्यात ठेवणार नाही कारण पोरं सगळे काढून खाते, काही कळत नाहीये काय करावं ह्याचं ते. पण पोह्यात छान दिसते ते ना थोडेसे. तर तुम्ही बघू शकता आता आपले शेंगदाणे मस्त असे तळले जात आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला हे फुटाण्याचे डाळे पण टाकायचे आहेत. ऑप्शन आहे, तुम्ही टाका किंवा न टाका, पण मी टाकत आहे. फुटाण्याचे डाळे शेंगदाणे असले की पोहे कसे एकदम हा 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 मस्त असे होते. तर आरामाचे दिवसच संपलेले आहेत आपले आता. याच्यामध्येच मी मोहरी टाकत आहे. आता मोहरी छान पडू द्यायची आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय मोहरी अशी छान तडतडलेली आवाज येते बघा. बघा मोहरीचा तडतडलेला आवाज येत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, त्याच्यानंतर लगेच आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची. मागे सरकव बी उडाले थोडी. तर मिरची थोडी जास्त टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा वगैरे टाकत आहे. तर शेंगदाणे डाळे पण छान असे तळले गेलेले आहे. डाळ्याला छान असं ब्राऊन कलर आलेला आहे. मिरची छान तळली गेलेली आहे आपली. आता कांदा वगैरे छान तळू द्यायचे आपल्याला.
पोह्यामध्ये शक्यतो मोहरीच टाकायची फक्त, जिरे टाकलं टाकत नाही ती. बरेच जागी मी असं बघितलं होतं, कारण मी जिथं कामाला जाते ते लोक मोहरी टाकते फक्त, जिरे टाकत नाही. तर आता हे पोह्याला कांदे आपण छान परतून घ्यायचे. तोपर्यंत हे आपले भिजू घातलेले पोहे आहेत, हे बघा एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला ही हळद आहे ना अशी टाकून घ्यायची, सगळी मिक्स करून घ्यायची. तेलात पण टाकली तर छान लागते आणि अशी टाकलेली अजून थोडी छान लागते. तर बघा ही हळद अशी आपण आता एकजीव करून घेतलेली आहे. जेवढी होईल तेवढी मिक्स करायची, अगदी सगळी झाली पाहिजे असं काही नाही आहे. तर ती लातूरची दीदी जी आहे ती तिने नाव पाठवलंय, पण मला काय ते नाव वाचायला आलं नाही आहे नीट, इंग्लिशमध्ये पाठवलं तिनं. तर ताई तुझं नाव मला वाचता नाही आलं इंग्लिशमध्ये पाठवल्यामुळं. आपलं शिक्षण काय एवढं झालेलं नाही आहे, त्यामुळं आपल्याला आपले नातेवाईक खूप क- <coughs> माझं शिक्षण काय एवढं झालेलं नाही आहे, त्यामुळं नातेवाईक मला खूप कमी समजते. तर तुझं नाव मला मराठीत टाईप केली तर बरं होईल. आणि इंग्लिशमध्ये आता मी मुलांना दाखवते, तू पाठवलेलं नाव मी बघितलं नव्हतं, मुलांना दाखवलं नव्हतं. माझे मुलं बऱ्यापैकी शिकलेले आहेत, त्यांना इंग्लिश वगैरे छान येतं. तर तू काल खूप छान कमेंट केली, तुझ्यासाठी मी खिचडीची रेसिपी नक्कीच टाकेल. गुरुवारच्या आता गुरुवारी एक उपवास असतो ना, त्या दिवशी तुझ्यासाठी स्पेशल मी खिचडीची रेसिपी टाकते. तर तू खूप छान अशा कमेंट करते, नक्कीच आपण भेट घेऊया, कारण मला खूप भेटायची इच्छा आहे. आता नॉर्मली हळद मी थोडीशी ह्याच्यामध्ये टाकत आहे फोडणीमध्ये, कारण थोडं कलर छान येतो फोडणीतल्या ह्याचं. आणि आता आपण हे पोहे हे करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. मी याच्यामध्ये टोमॅटो पण टाकते बरं का, टोमॅटो पोहे पण करते, पण आज टोमॅटो टाकायचं विसरले. तर हे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी थोडीशी साखर पण टाकत असते पोह्यामध्ये. तर आता हे छान असे आपल्याला परतून घ्यायचे पोहे बघ.
तर तुम्ही बघा आता याच्यावर मी भरपूर असं कोथिंबीर पण टाकलेली आहे छान अशी. तर चला आपले पोहे गरमागरम रेडी आहेत. तर इथं सानवीची प्लेट रेडी झाली आहे बघा. सानवीला शेव टाकायची होती, तर सानवीसाठी ही आलू भुजिया शेव टाकत आहे. हे बघा ही झालेली आहे सानवीची प्लेट. प्लेट मला काही ते आलू भुजिया आवडलेलं नाही आहे, आलूची शेव, तर मी माझ्या ह्याच्यात फरसाण टाकून घेत आहे छान असं. तर चला या पटकन पोहे खायला. मस्त असे पोहे झालेले आहेत. मी टेस्ट करून बघते, एकच नंबर. तर आज साडी घातली नाही, सुट्टी आहे म्हणून गाऊन घातलेला आहे. नेहमी नेहमी तेच तेच गाऊन दिसत असते, लोक ते पण नावं ठेवतात, दुसरे कोण नाही आपलेच नावं ठेवतात. तर मस्त असे पोहे खात आहे आणि मस्त असं बेत झालेलं आहे. साहेब गेलेले आहेत आता ड्युटीला. आपल्याकडे व्हिडिओ काढायचा स्टँड नाही आहे, त्यामुळं जिथं मोबाईल ऍडजस्ट होईल तसं मी ऍडजस्ट करत असते. बॉटलचे वगैरे साई आणि आता पाठीमागं अक्षरशः बॉटल ठेवली आणि मग मोबाईल ठेवलेला आहे. तर चहा वगैरे झालेला आहे घेऊन आणि हे पोहे खात आहे. साहेब गेले आमच्या ड्युटीला, संडे सुट्टी नव्हती, सुट्टी असते त्यांना दर संडेला, पण आज संडेला ते मुंबईला गेले त्यांच्या सरांना आणायला. तर साहेब गेले ड्युटीला, ते खाल्ले आपले चहा चपाती. त्यांना असे पोहे वगैरे काही नाही आवडत. तर मी मी आणि मुलांसाठी, मला आणि मुलांसाठी पोहे बनवलेले आहेत. मस्त असा बेत चालू आहे पोह्यांचा. तर तुमच्याकडे संडे स्पेशल काय काय असतात? माझ्याकडे संडे स्पेशल भरपूर मेनू आहे. आज आणि तुम्हाला काहीतरी वेगवेगळं बघायला भेटेल किंवा आज काहीतरी वेगळंच करायचंय म्हटलं. आज आषाढ आषाढ महिना आहे चालू, तर आषाढचे ते कापण्या बिपण्या काहीतरी करायचं, तिखट मिठाच्या पुऱ्या वगैरे किंवा तिखट शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या, तर त्याचे पण व्हिडिओ बघा तुम्ही. मी आता हे दरवर्षी करते मुलांसाठी वगैरे, मुलं पण खाते तेवढंच, आणि हे आषाढ महिन्यात करावं म्हणते, चांगलं असतं म्हणते, तर मी करणार आहे आता. आज संडे, परत आपल्याला वेळ नाही भेटत, इतर वेळेस कामावरून मग दमून येतो, मग कधी करायचं, स्वयंपाक करायचं का गिऱ्हाईकाचे ब्लाऊज वगैरे शिवायचं. आज ब्लाऊज एक कंप्लीट करायचं, गेल्या आठवड्यातला राहिलेला ब्लाऊज आणि पिकोफालच्या साड्या, आज सगळं गिऱ्हाईकाचं जे काय आहे ते कंप्लीट करून टाकायचं आणि मग आपलं आषाढ वगैरे तळायचं. तर आई गेली आहे गुरुपौर्णिमेच्या वारीला, तर मी खात आहे पोहे. आई गेली रत्नागिरीला, रात्री आईला सोडून आलो. बहिणीसाठी स्पेशल गिफ्ट घेतलेलं आहे, ते घेऊन जायचंय आमच्या श्रावणीच्या बर्थडेला.
खूप छान असे पोहे झालेले आहेत.